आज लास्ट फ्रायडेला आम्ही ॲडमिट झालो आहे आणि तब्बल फ्रायडे, सॅटर्डे, संडे, आज मंडे आहे, आज चौथा दिवस आहे. इथे KEMला मी ॲडमिट आहोत. खूप भयंकर वाटतं, कारण का कंडिशनच तेवढी खराब आहे, कारण त्या लोकांना अजूनही डायग्नोस होत नाही आहे की काही problem आहे. अल्सर म्हणताय तर TB म्हणतात, पण TBचा इश्यू संपला, कारण TB त्यात दाखवत नाही आहे. TB एक कॅन्सल झाला, पण तरीही अल्सर आहे. कोणत्या प्रकारचा अल्सर आहे, तिला हा त्रास 2.5 वर्षापासून होतो, तर का होतोय? तर दर दिवसाला 5-5 हजाराचे ब्लड टेस्ट बाहेरून प्रायव्हेटवरून करायला लावतायत. अक्षरशः हतबल झालो आहे. पैसे कोणाकडून तर उचलावे हा प्रकार सुरू झाला आहे की काय करावं, पण उचलूनही आपण एखाद्याला पैसे रिटर्न करू शकू ही सुद्धा आमची गॅरंटी नाही आहे. कारण काय झालेलं आहे की मिस्टर सध्या आता जॉबवर जायला लागलेले आहेत, 1-2 महिन्यात झाला, त्यामुळे घरातील रेंट वगैरे सगळ्या गोष्टी पेंडिंग आहेत आणि त्यात मुलीचा problem, त्यामुळे टेन्शनमध्ये आहोत. असं ऐकायला मिळालं की KEMला चॅरिटेबल वगैरे सगळं आहे, हेल्प मिळते, पण परत म्हणतात की महात्मा ज्योती का ज्योतिबा फुले वगैरे ह्या ट्रस्टमार्फत काय स्कीममार्फत काही पैसे माफ केले जातात. पण कोणी काय म्हणतं की सर्जरी असेल या ऑपरेशन असेल तर त्यामार्फत, ते योजनेमार्फत तुमचे पैसे फ्री होतात या माफ केले जातात. पण आता आमच्यासारख्यांनी काय करायचं? म्हणजे आता ट्रीटमेंटला 5,000 2,000, म्हणजे नुसतं स्टूल टेस्ट करायला बाहेर 3,000 मागितले. आम्ही इथेच KEMला 13व्या माळ्यावर काही ब्लड टेस्ट करायला दिले, तिथे माझ्याकडून 2,500 घेण्यात आले. परत मी आल्यापासून नुसते पैसेच भरण्याचे काम चालू आहे, हे टेस्ट करा, ते टेस्ट करा. दोनदा CT scan केले. गेल्या शनिवारी KEMला CT scan केला, ॲडमिट झाल्यावर पुन्हा एकदा CT scan करायला लावला, पण तो CT scan करण्यासाठी डेट घ्यायला गेले. मज्जा बघा नाही ह्या लोकांची काय आहे. आधी म्हणाले सोनोग्राफीची डबल सांगितली डेट घ्या, ती डेट घेतली, डेट कुठली दिली? जुलै महिन्यातली. आम्ही ॲडमिट आहोत आत्ता, आज तारीख आहे 21 एप्रिल 2025 आणि त्यांनी सोनोग्राफीची डेट दिली 12/7/2025. काय अर्थ आहे? पेशंट ॲडमिट असतानासुद्धा त्यांनी डेट ही दिली. तर मगाशी मी दाखवलं इथे ब्रदरना दाखवलं, ते म्हणाले थांबा डॉक्टरांना येऊ द्या, कारण ते सध्या OPDमध्ये आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलूया, कारण लवकरात लवकर CT scan झालेला बरा, भले 1-2 दिवसात का होईना झालेला बरा. तर सकाळी जेव्हा ते राऊंडअपला येतात ना डॉक्टर, त्यांनी खूप ॲक्टिव्हिटी दाखवली की नाही पटकन हे सगळं झालं पाहिजे, ते सगळं झालं पाहिजे, ही टेस्ट पटकन घेऊन या. आणि सोनोग्राफीची डेटच दिली 12/7. तर म्हणले बघूया. आणि CT scan पुन्हा त्यांना करायचा आहे, कारण तिची जी बायोस्कोपी झाली, एंडोस्कोपी, त्यामध्ये त्यांना अजूनही काही निष्पन्न होत नाही आहे. तर म्हणे पुन्हा गुरुवारी आपण करूया. म्हणजे आज आहे 21, 22, 23, 24-25 तारखेला आपण पुन्हा एकदा तिचं एंडोस्कोपी म्हणजे बायोस्कोपी करूया, त्यामधून अजून बघूया क्लिअर काय ते. आणि पुन्हा CT scan त्यांनी सांगितलं आहे करायला, प्लस अजून काय ते ॲडिशनल वगैरे. म्हणजे ह्या गोष्टींना डेट पुढची दिली जाते. स्वतः ते म्हणतात की तुम्ही एवढा उशीर 2.5 वर्ष का लावला ह्या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी की नक्की काय problem आहे. पण ॲडमिट झाल्यावर सुद्धा ह्या पुढच्या पुढच्या डेट्स देत आहेत, कुठलीही गोष्ट लवकर होत नाही. मान्य आहे आपल्याला प्रायव्हेटला काही टेस्ट करायला जमत नाही आहे, म्हणून आपण KEMला येतो, पण KEMला पण सोपं नाही आहे. बेडसुद्धा मी 4 वाजल्यापासून बसले होते, रात्री 12 वाजता मला बेड मिळाला. आणि त्यातही माझ्यासोबत जे 2-3 जण होते त्यांना रिटर्न घरी पाठवण्यात आलं का आता बेड नाही आहे. खूप क्रिटिकल कंडिशन आहे KEMची. आणि फक्त रोज पैसे बाहेर भरतोय प्रायव्हेटला आणि टेस्ट करतोय, पैसे भरतोय, टेस्ट करतोय, काही निष्पन्न नाही आहे. आणि आता असं झाले तर कोणी काय म्हणेल की तुम्ही तर एवढेच पैसे खर्च केले, पैसेच नाही आहेत, पैसेच नाही आहेत, तो problem आहे. आणि हळूहळू हळू त्यांच्या अजूनही गोष्टी वाढतच चाललेल्या आहेत. कधी थांबेल, कधी सगळा मला व्यवस्थित काय. आता जिथे इथे एक डॉक्टर आहे, त्यांनी मला आता सजेशन दिलं की बघा इथे काय होतं इथे, आणि त्यातून जर तुम्हाला काही गोष्टी कळाल्या तर ठीक आहे, नाही जर समजत असेल सायनला जा. सायन हॉस्पिटलला बेस्ट डॉक्टर आहे, पेडियाट्रिक प्लस गॅस्ट्रो, तर ते चांगले ट्रीटमेंट तुमच्या मुलीला मिळू शकते असंही आम्हाला सांगितलं. तर तुम्ही सध्या लगेच हलू नका, अजून काही दिवस बघा काय बोलतायत ते, तर बघूया. आणि कुठून कसं काय ॲडजस्ट होईल तेच करण्याचा प्रयत्न करते. पण खरं सांगेन, KEMला जरी आलो ना तरी पैसे हातात, 1 लाख रुपये तुमच्या हातात असणं मस्ट आहे. आपण म्हणतो आपल्याकडे पैसे नाही, आपण KEMला जाऊया, एक आपल्या काही गोष्टी फ्रीमध्ये होतील, नाही होत. स्कीमद्वारे सुद्धा ते पैसे मिळू देण्यास सुद्धा ते काचकूच करतात की हे नाही ते नाही, तुम्हाला ट्रीटमेंट हवी आहे की नको. ह्या गोष्टी इथे होत आहेत, मी बघितलंय स्वतः. बघूया लवकरात लवकर काही तिच्या गोष्टी होतील बऱ्यापैकी, ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. पण इथे KEMला कुठलीही गोष्ट सपोर्टिव्ह अशी नाही आहे. डॉक्टर्स जरी बोलले तरी इकडे जी सिस्टीम आहे ती सिस्टीम खूप स्लो आहे आणि त्यांना कोणाचीही पेशंटची काहीही पडलेली नसते. एखादा पेशंट चक्कर येऊन जरी पडला तरी हां ठीक आहे, बाजूला बसवा, पाणी शिंपडा, हा प्रकार असतो इथे. स्वतः डोळ्यांनी पाहिला आहे. सो आम्हाला तीच भीती वाटते की आमच्या मुलीची ट्रीटमेंट व्यवस्थित होऊ शकेल की नाही. तर ठीक आहे, हेच यूट्यूब चालू केलं होतं जेणेकरून ह्यातून काहीतरी आपल्याला फायदा होईल, कारण जॉबला जाणं सहज शक्य नाही आहे, कारण मुलीसाठीच घरी होतो. होप सो बघूया परमेश्वराला काय मान्य आहे आपल्या आयुष्यातून.
कधी कधी वाटतं ह्या सगळ्या गोष्टी नसाव्यात, जीवन नसावं, लग्न नसावं, सिंगल राहिलेलं बरं, बेस्ट राहिलेलं बरं, लाईफच नसावी. आपण काहीतरी चांगल्या गोष्टींचा विचार करतो, पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, पण असं वाटतं की नाही होत, त्यातून काही निष्पन्न होत नाही आहे, तर कशाला असावं हे आयुष्य. आणि आपल्यासारखे असे भरपूर असतील. मला वाटते ह्या जगामध्ये 50-60% लोकं अशी माझ्यासारखी आहेत की सगळं व्यर्थ आहे. कोणी म्हणेल की नाही नाही, देवाचा आराधना करा, हे करा, ते करा. सगळं केल्यावर सुद्धा जर ह्या गोष्टी होत आहेत ना, तर म्हणतात मागच्या जन्मीचे पाप. अरे आपल्याला जर मागचा जन्मच आठवत नाहीये तर कसले पाप आणि कसलं काय, जे ते ज्या त्या जन्मातच मिळावं बस. ठीक आहे, भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत.